तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
काय होता आणि काय काय झालेलं आहे?
नाही येतो बोलू शकत मागं लेडीज आहे त्या.
आजच्या मेळाव्याचा उद्देश तर मी तुम्हाला सर्वांना बोलून दाखवलेलाच आहे, बरोबर. आणि गेल्या वर्षी गेल्या पंचवार्षिकला ज्यावेळेस ते पहिल्यांदा आले होते त्यावेळेस आमची आमची ओळख नव्हती, परंतु पक्षानं आदेश दिला त्या शिरसावंत मानून आम्ही काम केलं. पण पाच वर्षामध्ये त्यांनी आमच्याशी संवाद साधला नाही आणि आमच्या जनतेच्या हिताचं कुठलंही काम केलं नाही. एक रुपयाचा निधी आमच्या मतदारसंघामध्ये त्यांनी दिलेला नाही. शिवसेनेनं चांगलं ताकदीनं आणि व्यवस्थितपणे काम करून त्यांना लीड देण्याचं काम केलं, त्यामुळे ते निवडून आले. आता सुद्धा आज कार्यकर्त्यांचा मेळावा आम्ही घेतला होता, विचारलं आणि परत एकदा आम्ही सर्वजण एकत्र बसू. आम्ही जी आज मागणी केली किंवा उमेदवार तुम्ही बदलून दिला तर बरं होईल, कारण सर्वसामान्य लोकांचे काम करणारा सगळ्यात मिसळणारा उमेदवार असावा. आणि वरच्या वरिष्ठांना आम्ही विनंती केली आणि त्याबद्दल उमेदवाराच्या बाबतीत नसेल तर मग दुसरी गोष्ट की आम्ही परत एकदा बसणार आहोत, काय करायचं नेमकं ठरवायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जर त्यांना आमच्याकडे यायचं असेल आणि कामं करायची असतील तर त्यांनी आमच्याकडे यावं, आणि कामच करायचं नसतील आणि नुसती मतं घेऊन जाऊन तिथं राहायचं असेल आणि आमच्या मतदारसंघाकडे लक्ष द्यायचं नसेल तर आमचा त्यांना जय महाराष्ट्र आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, महायुतीचं काम करत असताना वरचे वरिष्ठ नेते सन्माननीय मुख्यमंत्री आरोग्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे जे आदेश देतील तोच आम्ही शिरसावंत म्हणून काम करतोय. परंतु त्यांनी त्यांच्या उमेदवाराला थोड्याशा सांगून लोकांमध्ये मिसळायला लावून लोकांची जनतेच्या हिताची कामं करायला लावून, कारण सन्माननीय पंतप्रधानाचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करायचं असेल तर त्या ताकदीची तशा पद्धतीची माणसाने उमेदवारी असावी, काम करणारी, सर्वसामान्यामध्ये मिसळणारी अशी लोकं त्यांनी उमेदवार म्हणून द्यावीत, अशी माझी सर्वांना वरच्या वरिष्ठ नेत्यांना माझी विनंती राहील. एवढंच बोलतो. ओके.